तर मोठी बातमी आहे, सातारा इथं होणाऱ्या नव्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल Pune मसापनं Vishwas Patil यांचा जाहीर सत्कार केलेला आहे. यावेळी विश्वास Vishwas Patil यांनी त्यांच्यावर लागलेल्या सर्व आरोपांना उत्तर दिले. तसंच माझ्यावर करण्यात आलेल्या चौर्यकर्माचा आरोप खोटा असल्याचं Vishwas Patil यांनी म्हटलंय.
महामंडळ
आतापर्यंत दहा हजार पानं लिहिल्याचंही त्यांनी म्हटलंय. माय मराठीची सेवा करणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
कोणी मी चौर्यकर्म केलेला आहे असं लिहिलेलं आहे. हिंमत असेल तर तो संपूर्ण लेख तुम्ही पुन्हा लावा, पुन्हा छापा. कुठल्याही पॅरेग्राफमध्ये कुठलीही कॅरेक्टर मी घेतल्याचा पान नंबर दिलेला आहे का, कॅरेक्टर दिली आहे का, प्रसंग दिली आहे का? मला मित्रांनो दुःख वाटतं या गोष्टीचं. अरे जो माणूस गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष जवळपास दहा हजार पानं लिहितो, ही माझी बोटे बघा, ह्या मला ह्या हाताची माझी बोटे बघा आणि ह्या हाताची माझी बघा बघा ही वाकडी झालेली आहेत. कारण मनापासून मी साहित्यावर प्रेम करणारा मनुष्य.